विधानसभा निवडणुकीच्या काही दिवस अगोदरच शासनाकडून एक घोषणा झाली होती, ती म्हणजेच लाडकी बहीण योजना आणि युवा प्रशिक्षणार्थ या योजनेची घोषणा झाली होती. परंतु लाडकी बहीण योजनेचा आपण जर बघितलं तर महिलांना लाभ भेटलेला आहे, लाडक्या बहिणी देखील याबद्दल खुश आहेत. परंतु आपण जर दुसऱ्या ठिकाणी बघितलं तर जो युवा प्रशिक्षणार्थ ही जी योजना आहे त्याची कुठेतरी अंमलबजावणी झालं नाहीये असं ही जी माझ्या मागे मंडळी आहे त्यांचं म्हणणं आहे. नक्की त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे, काय मागण्या आहेत या संदर्भात थेट त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत. सर, जो युवा प्रशिक्षणार्थ जी योजना आहे त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं? असं म्हणणं आहे की अंमलात आणली गेलेली नाहीये, काही त्याच्या पुढे झालं नाहीये, काय म्हणणं आहे नेमकं आपलं?
मॅडम, आमचं म्हणणं एकच आहे की जो आम्हाला मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी म्हणून 6 महिन्यासाठी शिंदे सरकारने जो रोजगार दिला होता तो रोजगाराचा कार्यकाल आता 6 महिन्याच्या संपुष्टात येत आहे. कोणाचा 20 दिवस असेल, कोणाचा महिना बाकी आहे, कोणाचे 15 दिवस असतील, तो कार्यकाल संपुष्टात येत आहे. कार्यकाल संपल्यानंतर 6 महिन्याच्या नंतर आम्ही करायचं काय, हा आमच्या पुढे सर्वात महत्वाचा प्रश्न आहे. सरकारने, मायबाप सरकारने आम्हाला बेरोजगार युवा म्हणून आम्हाला एक रोजगार दिला, 6 महिन्यासाठी रोजगार दिला, प्रशिक्षणार्थी केलं, आम्हाला तयार केलं. आम्ही जे काही कुठं काम करत होतो, शेतात करत होतो, कुठं करत होतो, आम्ही बेरोजगार होतो, सुशिक्षित बेरोजगार आम्ही होतो, तर ते आम्हाला एका मुख्य प्रवाहात आणलं या सरकारने, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद मानतो. मनस्वी आमचे आईवडील सुद्धा या ठिकाणी खुश आहेत की आमचे लेकरं कुठेतरी नोकरीला लागलेत म्हणून, सरकारी नोकरीला लागलेत म्हणून खुश आहेत. परंतु हे 6 महिने झाल्यानंतर जर आम्हाला काढून टाकलं तर आमचं काय, हा सर्वात मोठा आमच्या समोर प्रश्न आहे. आणि तो प्रश्न घेऊन आम्ही या ठिकाणी आझाद मैदानावर सर्व महाराष्ट्रातून प्रशिक्षणार्थी आलेलो आहोत आणि आम्ही या ठिकाणी येऊन आमच्या मागण्या शांत पद्धतीने सरकार, मायबाप सरकार पुढे मांडत आहे. जे शिंदे सरकार होते मुख्यमंत्री तेव्हा यांनी ही योजना आणली आणि आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, त्यांच्या सुद्धा चरणावर नतमस्तक होऊन आम्ही प्रशिक्षणार्थी, पूर्ण महाराष्ट्रातले प्रशिक्षणार्थी विनंती करतो की तुम्ही या ठिकाणी आमच्या मागण्या मान्य करा, आम्हाला आता कार्यमुक्त करू नका, आमचं कार्यकाल वाढवा, ही आमची नम्रतेची विनंती आहे. आमचा जो काही मानधनाचा प्रश्न आहे तो तुम्ही दिलेला आहे तो तसा राहू द्या, परंतु आमचा कार्यकाल वाढवा आणि आम्हाला त्या ठिकाणी दिलेला शब्द पाळा. शिंदे साहेबांनी म्हणलं होतं की आम्ही तुम्हाला 6 महिन्यानंतर परमनंट करू, एवढा आम्ही तुम्हाला विनंती करतो. बस.
ताई, तुम्ही देखील आंदोलनामध्ये या सहभागी झालेल्या आहात. आता माजी खासदार हरिभाऊ राठोड हे देखील निवेदन देण्यासाठी गेलेले आहेत मंगलप्रभात लोढा यांना. काय नेमकं यावरून देखील आपलं म्हणणं आहे?
मला एवढंच म्हणायचं मॅडम आज की आज जरी शिष्टमंडळ गेलं असेल त्यांनी फक्त निर्णय आमच्या बाजूने द्यावा. आज इथे एवढे सगळे युवक आहेत, ते युवक नाही तर आमचेही लेकरं घरी आमची वाट बघताय. जसं सरकार आमचा मायबाप आहे तसे आम्हीही कोणाच तरी मायबाप आहे. जर आमच्या रोजगाराचा प्रश्न उभा राहिला तर आमच्या लेकरांचं काय होणार हो? मायबाप सरकारने जी योजना काढली आहे, आमचं जास्त म्हणणं नाहीये, आम्हाला फक्त मुदतवाढ द्या. मागण्या खूप सोप्या आमच्या, आम्हाला फक्त मुदतवाढ पाहिजे. तुमच्या फक्त तुम्ही जे ऑलरेडी तुमचे परमनंट लोक आहेत त्याच्यामधनं आम्हाला जास्त पगार नकोय, 40 ते 50% मानधन करा. आम्ही म्हणत नाही की आम्हाला 100% पेमेंट पाहिजे, नकोय आम्हाला. आम्हाला मायबाप सरकारला एवढं सांगायचंय, आम्हाला 40 किंवा 50% तुम्ही पेमेंट द्या, पण ती आमची जी भाकर तुम्ही आम्हाला दिली आहे आणि आज माझा एवढा भाऊ बहिणीचा जो समूह इथं जमलाय त्याला फक्त सरकारने न्याय द्यावा, माझी एवढीच इच्छा आहे. आणि जर न्याय मिळाला नाही मॅडम तर नक्कीच हा युवक आज काहीतरी वेगळाच आक्रमक होणार आहे. हा मी सगळ्या युवकांच्या तर्फे पद्धत घेत असतो.
सर, मोठ्या उत्साहाने आपल्या तत्कालीन मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे साहेब यांनी एक मुद्दा मांडला होता की लाडका भाऊ योजना, लाडका भाऊ योजना सुरू होऊन आम्हाला 5 महिने झाले आणि जी आम्हाला लावून घेण्याची गडबड होती, एक 2 ते 3 दिवसात आम्हाला त्या प्रशिक्षणाच्या ऑर्डर मिळाल्या आणि आता 5 महिने झाल्यानंतरही आम्हाला तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी जो शब्द दिला होता की तुम्हाला ज्या आस्थापनेवर तुम्हाला आम्ही प्रशिक्षण देत आहोत त्या आस्थापनेवर तुम्हाला आम्ही पुन्हा कायमस्वरूपी रोजगार देऊ, या आशेनं आम्ही ते प्रशिक्षण पूर्ण केलं आणि त्या प्रशिक्षणाच्या आणि त्यांच्या शब्दाच्या भरोशावर आज आम्ही इथे सर्व लोक जमलेले आहोत. तुम्हाला एकच विनंती आहे साहेब, तुम्ही जर आज आमचा हा निर्णय घेतला नाही, आम्हाला लेखी स्वरूपात काही तुम्ही दिला नाही तर आम्ही आझाद मैदान सोडणार नाही, एवढीच विनंती साहेब.
या ठिकाणी आपण जर पाहिलं तर हजारो युवक जे आहेत ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि प्रत्येकाची काही ना काहीतरी मागणी आहे. जी युवा प्रशिक्षणार्थ ही जी योजना आहे त्या संदर्भातच ही जी युवक मंडळी आहे ती मागणी करत आहे. नक्की याकडे आता तरी लक्ष दिलं जाईल का? या युवकांना आता तरी न्याय मिळेल का? त्यांचं असं देखील म्हणणं आहे की जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही. त्यामुळे पुढे काय होतं हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे. Sneha Jadhav, news 18 lokmat, Mumbai.